वकिलाला आपली वकिली कुठं संपवायची हे कळालं नाही तर त्याचा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होतो, हे इतिहासानं आपल्याला शिकवलेलं आहे. फास्ट ट्रॅकनं चाललेली सगळ्यात जलद गतीनं निकाली झालेली भारताच्या इतिहासातली महिलांच्या अत्याचारावरची ही पहिली केस आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्यांना रायगडावर जाता येत होतं, महाराजांना भेटता येत होतं आणि ते करण्यासाठी त्यांना कोणत्याही मध्यस्थाची आवश्यकता नव्हती. अशा प्रकारची व्यवस्था महाराज निर्माण करू शकले होते. नमस्कार, मी उमेश सणस. छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माणसासाठी अभिमानाचा आणि आदराचा विषय. असं म्हटलं जातं की भारतातल्या इतर राज्यांना फक्त भूगोल आहे, महाराष्ट्र हे भारतातलं एकमेव राज्य असं आहे की ज्या राज्याला इतिहास आहे आणि भूगोल आहे आणि तो इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा, पराक्रमाचा इतिहास आहे. तो इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या अद्भुत प्रतिभेचा इतिहास आहे. प्रत्येक मराठी माणसाला छत्रपतींचा इतिहास आणि शिवाजी महाराजांचा कालखंड याच्यावर विलक्षण प्रेम असतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या परिसरात घडला तो वाई, सातारा जिल्हा या परिसरामध्ये माझा जन्म झालेला असल्यामुळं त्या इतिहासाकडं लहानपणापासून बघण्याची, तो इतिहास समजावून घेण्याची इच्छा झाली आणि शिवाजी महाराजांबद्दल अत्यंतिक आदर, श्रद्धा असल्यामुळं शिवचरित्राकडं ओढला गेलो आणि शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरची मिळतील ती पुस्तकं वाचणं, ऐतिहासिक साधनं वाचणं असं महाविद्यालयीन जीवनापासून सुरू झालं. त्यातून समजलेले शिवाजी महाराज कादंबरीच्या रूपानं लोकांसमोर जे ते मांडले. शिवप्रताप ही माझी कादंबरी 2006ला प्रकाशित झाली. 2011ला शिवाजी महाराजांचं रायगडावरील सिंहासन ही कादंबरी प्रकाशित झाली. इतिहास संशोधकाला किंवा इतिहासाच्या अभ्यासकाला जे स्वातंत्र्य घेता येत नाही थोडंसं कल्पनेत वावरण्याचं, ते स्वातंत्र्य कादंबरी हा फॉर्म स्वीकारल्यानंतर वापरता येतं. म्हणून कादंबरी हा फॉर्म स्वीकारून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास थोडासा कल्पनेच्या राज्यात भरारे मारून जो आहे तो लोकांसमोर मांडला. शिवाजी महाराजांच्या इतिहासातनं प्रत्येकाला काहीतरी शिकण्यासारखं असतं. वकिली व्यवसायात मी वकिली करणाऱ्या सगळ्या मित्रांना नेहमी सांगतो, शिवाजी महाराजांवर 2 वेळा हल्ले झाले. दोन्ही वेळा हल्ले जे आहेत ते 2 वकिलांनी केले. पहिला हल्ला शिवाजी महाराजांवर प्रतापगडाच्या पायथ्याशी झाला आणि तो अफजलखानाचा वकील असलेल्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यानं केला. शिवाजी महाराजांनी अफजलखानाची भेट घेतली प्रतापगडाच्या पायथ्याशी. महाराजांनी अफजलखानाचा कोथळा बाहेर काढला. महाराज शामियान्यातनं बाहेर पडले आणि महाराज प्रतापगडच्या दिशेनं चालले होते. अशा वेळी कृष्णाजी भास्कर कुलकर्णी पुढं आला. कृष्णाजी भास्कर कुलकर्णीनं तलवार उपसली. कृष्णाजीनं तलवार उपसल्यामुळं शिवाजीराजांचा नाईलाज झाला. तरीही शिवाजीराजे त्याला सांगत होते की कृष्णाजी, शिवाजी राजा कधी ब्राह्मणांवर शस्त्र उगारत नाही, तू निघून जा. कृष्णाजी भास्कर ऐकायला तयार होईनात. महाराजांचा नाईलाज झाला आणि महाराजांना कृष्णाजी भास्करला मारावं लागलं.
आपली वकिली कुठं संपते हे वकिलाला कळणं गरजेचं असतं. कृष्णाजी भास्कर याला आपली वकिली कुठं चालू करायची आणि कुठं संपवायची ते कळालं नाही. वकिलाला आपली वकिली कुठं संपवायची हे कळालं नाही तर त्याचा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होतो हे इतिहासानं आपल्याला शिकवलेलं आहे. शिवाजी महाराजांवर दुसरा हल्ला झाला, तोही एका वकिलानं केला. महाराज सुरतेला गेले होते. इनायत खान नावाचा सुरतेचा सुभेदार होता. त्या सुरतेच्या सुभेदारानं महाराजांची चर्चा करायला सुरतेची लूट चालू असताना त्याचा वकील पाठवला. इनायत खान सुरतेच्या किल्ल्यात जाऊन बसलेला होता. सुरतेची सगळी रयत जी आहे आणि प्रजा जी आहे ती निराधार झालेली होती आणि अशा वेळी इनायत खानाचा वकील, त्याचं नाव इतिहासात नाही, तो महाराजांना भेटायला आला. महाराज तिथं उघड्या मैदानावर बसलेले होते. महाराजांसाठी गाद्या टाकून एक आसन तयार केलेलं होतं. महाराजांशी बोलता बोलता शिवाजी महाराजांना कल्पना येणार नाही अशा पद्धतीनं इनायत खानाच्या वकिलानं शस्त्र उचललं आणि महाराजांवर वार करण्याचा प्रयत्न केला. महाराजांच्या अंगरक्षकांनी त्या इनायत खानाच्या वकिलाला मारून टाकलं. दरम्यानच्या काळात तो इनायत खानाचा वकील हा महाराजांच्या अंगावर पडला. महाराजांच्या अंगरक्षकाचा वार त्याच्यावर झालेला होता, त्यामुळं त्याचं रक्त महाराजांच्या अंगावर सांडलं. महाराज खाली कलंडले. महाराज उठले तोपर्यंत महाराजांवर हल्ला झाल्याची बातमी ही शिवाजी महाराजांच्या सुरतेच्या सगळ्या सैनिकांमध्ये पसरली आणि अनेक लोकांना संतप्त झालेल्या शिवाजीराजांच्या सैनिकांनी जी आहे ती तिथं मारलं. इनायत खानाच्या वकिलाला आपण वकिली करायला आलोय हे लक्षात आलं नाही आणि त्याचा शेवट झाला. शिवाजी महाराजांवर हल्ला करणारे शत्रूचे दोन वकील होते. शिवाजी महाराजांवर हल्ला करण्यासाठी हात उचलला गेला तर तो कलम केला जाईल हे शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी, सैनिकांनी, अंगरक्षकांनी वारंवार दाखवून दिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे या देशातल्या राज्यकर्त्यांमधले सगळ्यात चांगले न्यायाधीश होते. आज भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्त्रियांवरच्या अत्याचाराचं प्रमाण खूप झालेलं आहे आणि अशा प्रकारचे अत्याचार स्त्रियांवर होत असताना आमची ज्युडिशियल सिस्टीम जी आहे त्या अत्याचारग्रस्त महिलांना वेळेत न्याय देऊ शकत नाही हे आपल्याला मान्य करावं लागेल. कित्येक केसेस जे आहेत ते वर्षानुवर्ष चालतात, ट्रायल कोर्टात चालतात, फर्स्ट अपेलेट कोर्टात चालतात, सेकंड अपेलेट कोर्टात चालतात. कायदेशीर प्रक्रियेचा दुरुपयोग केला जातो. बऱ्याचदा आरोपी जे आहेत ते सुटतात आणि स्त्रियांवरच्या अत्याचारांच्या संख्येत वाढ होते. स्त्रियांवर अत्याचार करणारे आरोपी जामिनावर सुटले की ते मोकाट होतात आणि सर्वसामान्य माणसांना कायद्याचं भय वाटत नाही. स्त्रियांच्या संरक्षणाची हमी देणारा, स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांना जागेवर शिक्षा देणारा राज्यकर्ता ही शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी दिलेलं पहिलं जजमेंट उपलब्ध आहे. रांजेगावचा पाटील होता.
बाबाजी गुजर हे त्याचं नाव होतं. त्यानं एका महिलेशी व्यभिचार केला अशी तक्रार छत्रपती शिवाजी महाराजांकडे आली. ही तक्रार महाराजांकडे आल्यानंतर महाराजांनी काय केलं हे इतिहासात नमूद आहे. महाराजांकडं तक्रार आल्यानंतर शिवाजी महाराजांनी रांजेगावच्या पाटलाच्या विरुद्ध जी आहे ती तक्रार जी आहे ती स्वीकारली. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर शिवाजी महाराजांकडं FIR दाखल झाली. FIR दाखल झाल्यानंतर महाराजांनी प्राथमिक चौकशी केली आणि त्या चौकशीनंतर रांजेगावच्या पाटलाला बाबाजी गुजराला समन्स काढलं. त्याला बोलावलं की तू ये, तुझ्याविरुद्ध असा असा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे, तुझ्याविरुद्ध तक्रार आलेली आहे, तुझं स्पष्टीकरण देण्यासाठी तू इथं ये. एखाद्या आरोपीविरुद्ध तक्रार आल्यानंतर लगेच त्या आरोपीला शिक्षा करणं, लगेच त्याच्याविरुद्ध कारवाई करणं हा प्रकार केलेला नाही महाराजांनी. महाराजांनी त्याची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्यात महाराजांना तथ्य आढळलं. ते तथ्य आढळल्यानंतर महाराजांनी बाबाजी गुजराला जे ते समन्स काढलेलं आहे त्याला बोलावणं पाठवलेलं आहे. अशा प्रकारचं बोलावणं बाबाजी गुजराला गेल्यानंतर बाबाजी गुजरानं रांजेगावच्या पाटलानं जी भूमिका घेतली ती अतिशय अनपेक्षित आहे. बाबाजी गुजर म्हटलं, कोण शिवाजी? मी ओळखत नाही, मी येणार नाही, मला यायची आवश्यकता नाही, मी अजिबात तिथं येणार नाही, माझ्याकडे येऊच नका परत. शिवाजी महाराजांना तोही निरोप मिळाला. आपण समन्स पाठवल्यानंतर, आपण बोलावणं धाडल्यानंतर बाबाजी गुजर येत नाही हे महाराजांना समजल्यानंतर महाराजांना आता दुसरा पर्याय राहिला नाही. महाराजांनी त्याला मुसक्या बांधून इथं पुण्यामध्ये लाल महालात घेऊन या म्हणून त्यांच्या सैनिकांना आदेश केला. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर महाराजांनी रांजेगावचा पाटील बाबाजी गुजर याला नॉन बेलेबल वॉरंट काढलं. नॉन बेलेबल वॉरंटात बाबाजी गुजराला धरून शिवाजी महाराजांसमोर आणलं. अजूनही बाबाजी गुजर याला घटनेचं गांभीर्य कळालेलं नव्हतं. शिवाजी राजा कोण आहे हे त्याच्या लक्षात आलेलं नव्हतं. शिवाजी राजांनी त्याला विचारलं की तू असा असा स्त्रीवर व्यभिचार केलेला आहेस, तू गावचा पाटील आहेस, गावचा राज्यकर्ता आहेस आणि राजानं प्रजेशी पुत्रवत प्रेम करावं आणि मुलासारखं वागावं असं मला वाटतं. तू गावातल्या एका महिलेशी व्यभिचार करून जे आहे ते नैतिकतेचा भंग केलेला आहेस आणि तुझं वागणं जे आहे ते योग्य नाही, तुला हा गुन्हा मान्य आहे का? त्यानं सांगितलं, कसला गुन्हा, तुम्ही कुठले राजे, मी तुम्हाला ओळखत नाही आणि तुमचा आणि माझा काही संबंध नाही. पण महाराजांनी तुला गुन्हा मान्य आहे का असं विचारणं आणि त्याला त्याला नकार देणं याचा अर्थ आजच्या भाषेत महाराजांनी त्याच्यावर चार्ज फ्रेम केला. चार्ज फ्रेम केला, बाबाजी गुजरानं चार्ज नाकारला. शिवाजी महाराजांनी त्याच दिवशी त्याच्या गुन्ह्याची चौकशी केली. म्हणजे केस चौकशीला लावली बाबाजी गुजराची, केसची पूर्ण चौकशी झाली, महाराजांचं समाधान झालं. महाराजांसमोर आलेले पुरावे बाबाजी गुजरानं हा गुन्हा केलेला आहे आणि एका गावातल्या पुत्रवत असणाऱ्या प्रजेतल्या महिलेशी त्यानं व्यभिचार केलेला आहे हे महाराजांच्या न्यायालयात सिद्ध झालं. हे सिद्ध झाल्यानंतरही महाराजांनी त्याला विचारलेलं आहे की तुला शिक्षेबद्दल काही सांगायचं आहे का? पुन्हा त्यानं तीच भाषा बोलल्यानंतर महाराजांनी सांगितलं की याला पकडा, ह्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कलम करा. ही शिक्षा महाराजांनी बाबाजी गुजराला दिल्यानंतर बाबाजी गुजर भांबावला. बाबाजी गुजराला पहिल्यांदा परिस्थितीचं गांभीर्य कळालं. त्यानं दोन्ही हात जोडले आणि महाराजांना रहेम राजे रहेम म्हणला. आजच्या भाषेत शिवाजी महाराजांकडे त्यानं दयेचा अर्ज केला. महाराजांनी सांगितलं, तुझा दुसरा कोणताही गुन्हा असता तरी तुला क्षमा करता आली असती, दुसऱ्या कोणत्याही गुन्ह्यामध्ये तुला शिक्षा केलीच असती असं नव्हे, परंतु स्त्रियांवर व्यभिचार करणाऱ्या, स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या कुठल्याही गुन्हेगाराचं संरक्षण करावं असं राज्यकर्ता म्हणून मला वाटत नाही. शिवाजी महाराजांनी दयेचा अर्ज नाकारला आणि त्याच दिवशी शिक्षेची अंमलबजावणी केली. फास्ट ट्रॅकनं चाललेली सगळ्यात जलद गतीनं निकाली झालेली भारताच्या इतिहासातली महिलांच्या अत्याचारावरची ही पहिली केस आहे. न्यायाधीश म्हणून महाराज कसे होते हे या केसच्या निकालातनं दिसून येतं. राज्यकर्ता म्हणून महाराज कसे होते हे ज्या फास्ट ट्रॅकनं महाराजांनी केस चालवली त्यावरून दिसून येतं. आणि वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराज अशा पद्धतीनं वागत असतील तर शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व हे कशा स्वरूपाचं होतं हे लक्षात येतं. खाफी खान नावाचा महाराजांचा एक विरोधक होता, जो औरंगजेबाचा इतिहासकार होता. आयुष्यभर तो औरंगजेबावर लिहित होता. सकाळी उठल्यानंतर औरंगजेब काय करतो ते रात्री झोपेपर्यंत औरंगजेबाचं काय चाललेलं आहे हे खाफी खान लिहित होता. शिवाजी महाराजांचा उल्लेख पहाडी चुहा म्हणून पहिल्यांदा खाफी खानानं केलेला आहे. शिवाजी महाराजांना सेवा म्हणून त्यानं संबोधलेलं आहे. तरीही खाफी खान वाचताना महाराज कसे होते हे आपल्या लक्षात येतं. खाफी खानानं एका ठिकाणी लिहिलेलं आहे की आजच्या कालखंडामध्ये शिवाजी राजा इतका चारित्र्यसंपन्न राजा हा आजूबाजूला पाहायला मिळत नाही. खाफी खानानं महाराजांना दिलेलं हे सर्टिफिकेट आहे. रांझेगावच्या पाटलाला महाराजांनी दिलेली शिक्षा लक्षात घेत असताना हीही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एखादा चारित्र्यसंपन्न राज्यकर्ता हा स्त्रीवर व्यभिचार आणि अत्याचार करणाऱ्या एखाद्या आरोपीला अशा प्रकारची कडक भूमिका घेऊन जे आहे ते शिक्षा करू शकतो. या केसमधनं आणि या केसच्या निकालानंतर एवढीच गोष्ट लक्षात येते की स्त्रियांच्या रक्षणासाठी, स्त्रियांच्या हक्कासाठी लढणारा एक योद्धा, एक राज्यकर्ता जो आहे तो महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेलेला आहे. जावळीच्या मोऱ्यांचं आणि महाराजांचं वितुष्ट आलं. हे वितुष्ट कशामुळं आलं ह्याच्या संदर्भातलं एक उदाहरण आहे. रंगो त्रिमल कुलकर्णी नावाच्या एका गृहस्थानं गावातल्या स्त्रीवर बलात्कार केला अशी तक्रार महाराजांकडे आली. तोपर्यंत रांजेगावच्या पाटलाचं प्रकरण सगळीकडं पोचलेलं होतं. रंगो त्रिमल कुलकर्णीला महाराजांनी समन्स पाठवलं आजच्या भाषेत. रंगो त्रिमल कुलकर्णीला माहिती होतं महाराजांचं समन्स आलं म्हणजे काय होतं ते. रंगो त्रिमल कुलकर्णी आला नाही. महाराजांकडनं त्याला पुन्हा मुसक्या बांधून धरून आणण्याचा आदेश झाला. रंगो त्रिमल कुलकर्णीला नॉन बेलेबल वॉरंट काढलं. नॉन बेलेबल वॉरंटात स्त्रियांवर अत्याचार करणारा एखादा आरोपी समोर आला तर महाराज काय शिक्षा करतात हे रंगो त्रिमल कुलकर्णीला माहिती होतं. रंगो त्रिमल कुलकर्णी पळून गेला त्याच्या गावातून आणि रंगो त्रिमल कुलकर्णी हा जावळी खोऱ्यात गेला, जिथं महाराजांचं स्वराज्य नव्हतं आणि जावळीच्या मोऱ्यांच्या आश्रयाला जाऊन राहिला. आजच्या भाषेत रंगो त्रिमल कुलकर्णी हा ॲब्स्कॉन्ड झाला. रंगो त्रिमल कुलकर्णी असा ॲब्स्कॉन्ड झालेला महाराजांना सहन झालं नाही. महाराजांनी त्यांच्या सैनिकांना आदेश दिला, जिथं कुठं रंगो त्रिमल सापडेल तिथं त्याला पकडा आणि त्याला माझ्यासमोर आणा. रंगो त्रिमल कुलकर्णीला जावळीच्या मोऱ्यांनी आश्रय दिल्यामुळं महाराजांनी मोऱ्यांना निरोप पाठवला, त्यांना कळवलं की बाबांनो, जिथं कुठं तुम्हाला हा रंगो त्रिमल कुलकर्णी दिसेल तिथे त्याला पकडा आणि माझ्याकडे पाठवा. जावळीचे मोरे त्याला आश्रय देत आहेत हे महाराजांच्या लक्षात आलं. महाराजांनी रंगो त्रिमल कुलकर्णीला कुठल्याही परिस्थितीत पकडा आणि माझ्यासमोर आणा असा आदेश केला. जावळीचे मोरे आपलं संरक्षण करतील आणि आपण त्यांच्या छायाछत्राखाली सुरक्षित राहू असं रंगो त्रिमल कुलकर्णीला वाटेना. रंगो त्रिमल कुलकर्णी घाबरला, त्याच्या मनामध्ये भय निर्माण झालं आणि तो जागा बदलून जावळीच्या जंगलात ठिकठिकाणी राहायला लागला. 8-10 महिने तो असा राहत होता. महाराजांचे मावळेही रंगो त्रिमलला शोधत होते. महाराजांच्या मावळ्यांना तो सापडला नाही. वेगवेगळ्या ठिकाणी तो जागा पकडून राहत होता, पण 8-10 महिने जंगलात असा ॲब्स्कॉन्ड अवस्थेमध्ये, असा भूमिगत अवस्थेत राहणारा रंगो त्रिमल कुलकर्णी एके दिवशी मरण पावला. खरं सांगायचं तर शिवाजी नावाच्या दहशतीनं रंगो त्रिमल कुलकर्णीला हार्ट अटॅक आला असावा आणि त्याचा मृत्यू झालेला असावा. गुन्हेगारांना राज्यकर्त्याची वचक पाहिजे, गुन्हेगारांना शासन होईल याची भीती असली पाहिजे. ही भीती छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायनिर्णयांमुळं स्त्रियांविरुद्ध अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना होती हे या रंगो त्रिमल कुलकर्णीच्या प्रकरणातनं दिसून येतं. आणखी एक प्रकरण सांगितलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी न्यायनिर्णय देत असताना हा माझा, हा लोकाचा, हा जवळचा, हा लांबचा असला विचार केलेला नाही. स्त्रियांवरच्याच अत्याचाराच्या संदर्भातली एक केस आहे, त्या केसचा उल्लेख केला पाहिजे, आवर्जून केला पाहिजे. महाराज कर्नाटकातली मोहीम आटपून येत होते. बेलवडी नावाचं गाव होतं. बेलवडी नावाच्या गावातल्या त्या गढीवर त्या गढीच्या मालकिणीनं सावित्रीबाईनं जी आहे ती शिवाजी महाराजांची कुरापत काढली आणि त्या बेलवडी गावातल्या त्या गढीतल्या मालकिणीचा आणि शिवाजी महाराजांचा संघर्ष झाला. शिवाजी महाराजांचा सखुजी गायकवाड नावाचा सरदार महाराजांनी तिथं अपॉइंट केला. सखुजी गायकवाडाची आणि या बेलवडीच्या गढीच्या मालकिणीची जी ती लढाई झाली, त्या लढाईत तिचा पराभव झाला. शिवाजी महाराजांनी बेलवडी गाव जिंकलं, बेलवडीची गढी जिंकली.
तो सगळा प्रकार झाल्यानंतर या बेलवडीची जी शिवाजी महाराजांच्या विरुद्ध लढलेली ही देसाई घराण्यातली जी महिला होती तिला महाराजांसमोर आणली गेली. तिनं महाराजांकडे तक्रार केली, मी तुमच्या विरुद्ध उभी राहिले, शस्त्र हातात धरलं, तुम्ही माझा पराभव केलात, तुमचे सैनिक माझ्यावर चालून आले, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. माझा पराभव झाला, माझे सैनिक मारले गेले, त्याबद्दलही माझं काही म्हणणं नाही आहे. फक्त तुमच्या सखोजी गायकवाड नावाच्या सरदारानं माझ्यावर अत्याचार केला, ही गोष्ट अतिशय वाईट आहे. शिवाजी महाराजांचा सखोजी गायकवाड हा नातेवाईक होता. आपल्या नातेवाईकाला सांभाळायचं असतं, हा आजच्या राजकारणातला राजकारणी लोकांसाठी वाटणारा आदर्श आहे. शिवाजी महाराजांनी हा माझा कार्यकर्ता आहे, त्याच्याविरुद्ध तक्रार आली, मी घेणार नाही असली भूमिका ठेवली नाही. आपला सैनिक आहे, आपल्या शत्रू म्हणून उभ्या राहिलेल्या व्यक्तीनं त्याच्याविरुद्ध तक्रार केलेली आहे, हाही विचार महाराजांनी केलेला नाही. म्हणजे शत्रू स्त्रीवर अत्याचार झालेला होता, तिनं तक्रार केलेली होती आणि महाराजांच्या एका चांगल्या सरदाराविरुद्ध, लढाऊ योद्ध्याविरुद्ध तक्रार केलेली होती, तरीही महाराजांनी तिची तक्रार घेतली. महाराजांनी त्याची चौकशी केली आणि चौकशीमध्ये सखोजी गायकवाड हा दोषी असल्याचं शिवाजी महाराजांना आढळून आलं. स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीविरुद्ध छत्रपतींच्या मनामध्ये राग होता. हा राग त्यांच्या आईनं त्यांच्यावर केलेल्या सुसंस्कारांमुळे निर्माण झालेला होता. स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या कुठल्याही गुन्हेगाराला, तो जवळचा असो किंवा लांबचा असो, संरक्षण द्यायचं नाही आणि त्याला कडक शिक्षा करायची, हे शिवाजी महाराजांचं धोरण हे या प्रकरणात दिसतं. शिवाजी महाराजांनी सखोजी गायकवाड नावाच्या या सरदाराला जे आहे त्याचे डोळे काढले आणि त्याला अंधार कोठडीत टाकण्याची शिक्षा केली. सखोजी गायकवाडाची कुठलीही विनंती महाराजांनी ऐकली नाही. एकदा जर तू स्त्रियांवर अत्याचार करण्याचा गुन्हा केलेला आहेस तर त्याची शिक्षा तुला भोगलीच पाहिजे. माझा सैनिक असेल, शत्रू स्त्री समोर असेल आणि तिच्यावर अत्याचार केला असेल तरीही मी त्याला सोडणार नाही, ही भूमिका जर कोणी मध्ययुगात घेत असेल तर त्या व्यक्तीला त्या राज्याची स्वतःची प्रजा आणि शत्रूची प्रजा ही सुद्धा देवासमान मानणार, यामध्ये शंका असण्याचं कारण नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्त्रियांबद्दलचं धोरण आणि न्याय निवाडे हे किती निस्पृह होते हे जाणून घेण्यासाठी सखोजी गायकवाडाचं प्रकरण आणि महाराजांनी त्याला दिलेली शिक्षा ही देखील समजावून घेतली पाहिजे. शिवाजी महाराजांचं स्त्रियांबद्दलचं धोरण सांगितलं. शेतकऱ्यांच्या संदर्भात शिवाजी महाराजांकडे एखादं प्रकरण आलं का न्याय देण्यासाठी, आणि त्या प्रकरणात शिवाजी महाराजांनी कशा प्रकारचा निर्णय दिला, कशा प्रकारची भूमिका घेतली हे समजावून घेतलं पाहिजे. चिंचवडचे मोरया गोसावी हे शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये आध्यात्मिक क्षेत्रातलं मोठं प्रस्थ होतं. शिवाजी महाराजांचे व्याही पिलाजीराव राजे शिर्के हे मोरया गोसावींचे भक्त होते. महाराज स्वतः हे धार्मिक क्षेत्रातल्या सर्व अधिकारी व्यक्तींशी अतिशय प्रेमानं बोलायचे, आदरानं वागायचे. बाबा याकूब असू देत किंवा संत तुकाराम महाराज असू देत, महाराज आध्यात्मिक क्षेत्रातल्या अधिकारी व्यक्तींना कमालीचा आदर द्यायचे.
त्यामुळे मोरया गोसावी यांच्याबद्दलही महाराजांना आदर होता. 6 जून 1674 या दिवशी शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. या राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे भारतभर पसरलं. या राज्याभिषेकाच्या वेळी संभाजीराजांना युवराज केलं गेलं. आपला जावई स्वराज्याचा युवराज झाला, त्याचा फायदा आपल्या धार्मिक गुरुला काही झाला पाहिजे असं पिलाजीराव राजे शिर्क्यांना वाटायला लागलं. त्यामुळे पिलाजीरावांनी आपल्या जावयांमार्फत शिवाजी महाराजांकडे विनंती केली, चिंचवडच्या मोरया देसायांच्या देवस्थानला काहीतरी तुम्ही मदत केली पाहिजे. शिवाजी महाराजांनी सांगितलं, युवराज आहेत, युवराजांना अधिकार आहेत, ते ठरवतील. आणि युवराज संभाजीराजांनी असं सांगितलं की चिंचवडच्या परिसरातल्या राहणाऱ्या लोकांकडून दरवेळी देवाच्या उत्सवासाठी भात आणि मीठ गोळा करण्याचे अधिकार काही प्रमाणामध्ये जे आहेत ते या मोरया गोसावी आणि त्यांच्या देवस्थानला गेले. राज्याभिषेकाचं वर्ष होतं. त्यानंतर 2-3 वर्ष जे आहेत ते शेतकऱ्यांनी पीक पाणी चांगलं झालं, त्यांना जे काही ठरवलेला भात होता ते दिला, मीठ दिलं, देवस्थानचा उत्सव अतिशय चांगला पार पडला. एक वर्ष असं गेलं की त्या वर्षी दुष्काळ पडला, पीक पाणी चांगलं झालं नाही आणि परिसरातल्या काही शेतकऱ्यांनी पीक पाणी चांगलं झालेलं नसल्यामुळं मोरया गोसाव्यांना भात द्यायचं, मीठ द्यायचं नाकारलं. आध्यात्मिक क्षेत्रातले अधिकारी पुरुष होते, पण कोणीतरी शेतकरी येत आहेत, ते आपला आदेश नाकारतायत, हे मोरया गोसावींना सहन झालं नाही. त्यांनी सिंहगडच्या किल्लेदाराला सांगितलं की बाबा रे जा आणि ताबडतोब ह्या शेतकऱ्यांना कैद कर आणि सिंहगडच्या अंधार कोठडीत टाक. सिंहगडच्या किल्लेदारानं एवढाच विचार केला की राजघराण्याशी संबंधित असलेला आध्यात्मिक क्षेत्रातला महापुरुष आहे. शिवाजीराजांचे व्याही आणि संभाजीराजांचे सासरे हे त्यांच्याकडे नेहमी असतात, राजघराण्यात त्यांची उठबस आहे. अशा माणसाचा आदेश नाकारून चालणार नाही, डावलून चालणार नाही. त्यानं त्या आदेशाची अंमलबजावणी केली. त्यानं ताबडतोब मोरया गोसावींचा आदेश पाळला, त्या शेतकऱ्यांना पकडलं आणि सिंहगडच्या अंधार कोठडीत ठेवलं. त्या गरीब शेतकऱ्यांच्या नातेवाईकांनी काय करायचं, त्यांनी न्याय मागण्यासाठी कुठं जायचं? या शेतकऱ्यांच्या नातेवाईकांनी काय केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, हा त्या पुढचा प्रकार हा केवळ अद्भुत आहे. त्या शेतकऱ्यांचे नातेवाईक तिथून उठले पुणे जिल्ह्यातून आणि थेट रायगडावर गेले. शिवाजी महाराजांकडे त्यांनी फिर्याद नोंदवली की असा असा प्रकार घडलेला आहे, आमच्या शेतकरी नातेवाईकांना कोणत्याही कारणाशिवाय सिंहगडच्या किल्लेदारांना जे आहे ते अंधार कोठडीत टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीनं जे आहे ते आत्ता ते अंधार कोठडीत आहेत. आजच्या भाषेत त्या शेतकऱ्यांच्या नातेवाईकांनी काय केलं, आजच्या भाषेत त्या शेतकऱ्यांच्या नातेवाईकांनी रिट ऑफ हेबियस कॉर्पस केलं. विना चौकशी डांबून ठेवणं, विना चौकशी कैदेत टाकणं, याच्याबद्दल थेट शिवाजी महाराजांकडे दाद मागितली. मला स्वतःला असं वाटतं की सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्यांना रायगडावर जाता येत होतं, महाराजांना भेटता येत होतं आणि ते करण्यासाठी त्यांना कोणत्याही मध्यस्थाची आवश्यकता नव्हती. अशा प्रकारची व्यवस्था महाराज निर्माण करू शकले होते, हे महाराजांचं पहिलं यश आहे. अशा पद्धतीचे रिट ऑफ हेबियस कॉर्पस महाराजांकडे आल्यानंतर महाराजांनी जे आदेश केलेले आहेत ते आदेश खूप महत्त्वाचे आहेत. महाराजांनी पहिला आदेश केला तो सिंहगडच्या किल्लेदाराला केला. महाराजांनी सिंहगडच्या किल्लेदाराला ऑपरेटिव्ह ऑर्डर केली आजच्या भाषेमध्ये. त्यांनी पहिला आदेश केला की तू विना चौकशी ज्या शेतकऱ्यांना कैद केलेलं आहेस आणि सिंहगडच्या अंधार कोठडीत डांबलेला आहेस त्या शेतकऱ्यांची ताबडतोब सुटका कर, स्वतः जा आणि त्यांना त्यांच्या घरी पोचवण्याची व्यवस्था कर. पुढं महाराजांनी लिहिलं की तुला किल्लेदार म्हणून आम्ही नेमलंय, दुसऱ्या कोणी नाही नेमलेलं. या पुढं आमच्याशिवाय अन्य कोणाच्या आदेशाचं पालन करशील तर ज्या अंधार कोठडीत ते शेतकरी दिसले त्या अंधार कोठडीत तुला राहावं लागेल, हे लक्षात ठेव. दुसरा आदेश शिवाजी महाराजांनी आपल्या स्वीय सचिवाला केला. संभाजीराजे हे युवराज होते, स्वराज्याचे वारसदार होते. त्यांच्या आदेशाचं, त्यांनी केलेल्या एखाद्या ऑर्डरचं पावित्र्य आणि त्याचं गांभीर्य राहिलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी सांगितलं, चिंचवडच्या मोरया गोसावी यांच्या देवस्थानच्या देवाच्या उत्सवाचा वार्षिक खर्च हा माझ्याकडून खाजगीतून दिला जाईल, त्याच्यासाठी शेतकऱ्यांकडून भात आणि मीठ गोळा करण्याचे आदेश मी रद्द करतोय. देवाचा उत्सव झाला पाहिजे आणि त्याच्यासाठीचा खर्च मी स्वतः करेन, ही भूमिका महाराजांनी घेतली. तिसरा महाराजांनी जो आदेश केलेला आहे, महाराजांनी जी नोटीस काढलेली आहे ती चिंचवडच्या मोरया गोसाव्यांना काढलेली आहे. मोरया गोसाव्यांना उद्देशून लिहिलेल्या पत्रात महाराज सांगतात, आपण तर गोसावी, राज्यकारभाराची इतकी हौस कशासाठी की तुम्ही हा प्रकार केलात तो मला आवडलेला नाही. हे महाराजांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आणि सांगितलं, आपण गोसावी आहात, धार्मिक क्षेत्रात आणि आध्यात्मिक क्षेत्रात काम करताय, राज्यकारभारामध्ये हस्तक्षेप करू नका, राज्यकारभार करायची एवढी हौस बाळगू नका. महाराजांचं पुढचं वाक्य आहे, राज्यकारभाराची एवढी हौस असेल तर आपली वस्त्र आम्हाला द्या आणि आमची वस्त्र आपण घ्या. अधिकारी क्षेत्रातील माणसाला बोलताना सुद्धा महाराज कचरत नाही आहेत. आध्यात्मिक क्षेत्रातला मोठा माणूस आहे म्हणून तू माझ्या राज्यकारभारात हस्तक्षेप करशील आणि माझ्या रयतेवर अन्याय करशील, हा प्रकार मला चालणार नाही, हे महाराजांनी निक्षून सांगितलेल्या आध्यात्मिक क्षेत्रातल्या अधिकारी पुरुषाला. शेवटी महाराज त्या पत्रात म्हणतात, या उप्पर राज्यकारभारात हस्तक्षेप कराल तर ब्राह्मण म्हणून मुलाहिजा राखला जाणार नाही, हे खूप ध्यानी ठेवा. महाराज हे शेतकऱ्यांचे राजे होते, रयतेचे राजे होते, असं नुसतं भाषणांमध्ये आपण ऐकतो आणि लेखकांनी लिहिलेल्या लेखांमध्ये वाचतो. महाराजांनी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत चांगली व्यवस्था निर्माण केलेली होती आणि जेव्हा शेतकऱ्यांवर अन्याय झाला, शेतकऱ्यांना कुणीतरी अंधार कोठीत डांबून ठेवलं, त्यावेळी शिवाजी राजांनी अत्यंत कठोर भूमिका घेतलेली आहे. शिवाजी महाराजांच्या या ज्युडिशियल ऑर्डर्स या विशेष अभ्यास करण्यासारख्या आहेत. या ज्युडिशियल ऑर्डर या आजच्या काळात सुद्धा इतक्या चांगल्या पाहायला मिळत नाहीत. अत्यंत कमी कालावधीमध्ये आपल्या शेतकरी नागरिकांची रयतेची सुटका अंधार कोठडीतून करून राज्यकारभारात हस्तक्षेप करणाऱ्या अधिकारी पुरुषाला समज देण्याचं काम जे आहे ते महाराजांनी केलेलं आहे. महाराजांची न्यायनिष्ठुरता, प्रजेवरचं महाराजांचं प्रेम आणि शेतकऱ्यांना महाराजांबद्दल वाटणारी आस्था या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एका प्रसंगामध्ये दिसून येतात.